नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत भीमशक्ती रिपब्लिकन सेना यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालय, मंत्रालय, मुंबई येथे भीमशक्ती रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष अनिल दगडू कांबळे यांच्याबरोबर विविध विषयावरती महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात व पुढील राजकीय वाटचाली संदर्भात महायुती प्रमुख घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी व शिवसेना हे असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेऊन पक्षाच्या पुढील राजकीय वाटचाली संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी भीमशक्ती रिपब्लिकन सेनेचे उर्मिला कांबळे, भीमशक्ती रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्षा मंगला पवार तसेच कल्याण डोंबिवली शहर अध्यक्ष श्याम बागुल बैठकीत उपस्थित होते.